नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण साळुंब्रे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक बालाश्रम आहे. आपण सध्या त्या ठिकाणी एक सदिच्छा भेट दिलेली आहे. आपल्यासोबत जे आश्रम चालवतात ते सुद्धा व्यक्ती आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात हे जे आश्रम आहे नक्की कोणता आहे आणि याचं कामकाज कसं चालतं हे त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, मी महादेव मी महादेव मुंडे.
काय ओळख सांगाल आपली? बरं
आमचा आश्रम जुलै दोन हजार एकोणीसमध्ये ओपनिंग झालं आणि तेव्हापासून आज पूर्ण सहा वर्ष कंप्लीट होत आले, हे चालतं आहे.
बरं बरं
आम्ही अनाथ निराधार मुलांसाठी काम करतो, ज्यांना की सहारा नाही आहे, ज्यांना शिक्षणाची सोय नाही आहे, जे शिक्षणापासून वंचित आहेत, या मुलासाठी आम्ही या ठिकाणी कार्य करत आहोत आणि ते सदैवपणे चालू आहे.
बरं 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 बरं
तर आमच्या संस्थेमध्ये सध्या बावीस मुलां आहेत. मुलींचं प्रमाण जास्त आहे आणि मुलं कमी आहेत. तर या ठिकाणी जसे मुलं इन झाले, आश्रमामध्ये गेटच्या आतमध्ये आले, तेव्हापासनं मुलांच्या डोक्यापासनं ते पायाच्या नखापर्यंत आम्ही विनामूल्य सेवा करतो.
बरं
तर त्यांच्या पाल्याकडनं आपण रुपयाची अपेक्षा करत नाही.
बरं.
तर या ठिकाणी विना अनुदानित तत्वावरती आम्ही चालवतो सध्या.
या ठिकाणी तर जे मुलं आहेत ते सगळे अनाथ आहेत का त्यांच्या घरचे वगैरे आहेत कोणी?
काही जे आहेत, जे सात आठ मुलं जे आहेत ते पूर्ण अनाथ आहेत, पण त्यांच्या पाठीमागे जसे की वडिलांची आजी किंवा त्यांच तिकडे आईची आजी, हां, अशा पद्धतीचे आहेत आणि बाकीचे सिंगल पाल्याचे आहेत दोघं पण.
बरं. घरातील कोण नातेवाईक असेल त्यांनी? बरं बरं. आपलं मूळ गाव कोणतं म्हणले?
आम्ही प्रॉपर गंगाखेड, परभणी जिल्हा लागतो आम्हाला, तर आम्ही त्या भागातले.
बरं बरं. आता हे जे जीवन अंकुर आश्रम, शुभ्र आधार फाउंडेशन संचलित जीवन अंकुर आश्रम बालाश्रम आहे, तर याच्याबद्दल अजून काय सांगाल?
हो.
किती मुलं आहेत आणि त्यांचं शिक्षण कशा पद्धतीने दिले जाते या ठिकाणी?
हे आ आश्रम जे आहे शुभ्र आधार फाउंडेशन संचलित जीवन अंकुर बाल आश्रम फाउंडेशन आम्हीच ओपन केलेलं आहे.
बरं
चालक मालक आम्ही स्वतःच आहे, आम्ही काही नोकर बाहेरचा ठेवलेलं नाही आहे सध्या.
बरं.
तर जे मुलं येतात त्यांना आपल्याकडे पहिली ते चौथी जिल्हा परिषद शाळा आहे फ्री ऑफ कॉस्ट, आणि पाचवी ते पुढचं बारावीपर्यंत जे शिक्षण आहे तर ते वार्षिक फी आहे आठ ते दहा हजार रुपये फी आहे, त्यातले पन्नास टक्के माफ करून घेतले आणि उर्वरित जे फी भरायची आहे तर मी एक शैक्षणिक दत्तक योजना आम्ही राबवतो या ठिकाणी. जे डोनेटर येणारे आहेत आपल्याकडे त्यांना सांगतो आणि त्या माध्यमातून जे पुढचे पाचवीपासून जे पुढचे मुलं आहेत तर डोनेटरला विनंती करतो की बाबा आपण एखाद्या मुलाचा वार्षिक खर्च उचलावा. त्यामध्ये
साधारण महिन्याचा खर्च किती आहे टोटली आश्रमाचा, असं काय सांगू शकाल?
साधारणतः सर्व आम्ही खर्च काढला तर एकवीस पोरांचा खर्च काढला होता टोटल्ली, त्यांच्या कोलगेटपासनं, तेलापासनं, शॅम्पूपासनं तर पाच हजार नऊशे एकोणतीस रुपये पर मुलाचा खर्च आलेला होता.
प्रत्येक मुलाचा बरं.
त्यात तुमच्या जेवणाचं आलं, तुमच्या सगळं सर्व गोष्टी आल्या.
बरं.
तर असा मी स्वतःहून खर्च काढलेला होता.
बरं, आता या ठिकाणी नागरिकांना यायचं असेल किंवा काही मदत कराय करायचं असेल तर का पत्ता काय सांगाल आपण आणि संपर्क नंबर देऊ शकाल का एखादा?
हां, या ते सोमाटणे कासारसाई रोड, साळुंब्रे व गोडुंब्रे फाटा, व्यंकीज पोल्ट्रीच्या शेजारी.
बरं. बरं.
आणि ज्यांना कोणाला मदत करायची आहे त्यांना गुगल पे आहे किंवा बँकेचं अकाउंट पण आहे.
बरं.
तर सध्या आम्ही गुगल पेलाच जास्त हे करतो आहे.
बरं.
ते तर नंबर सांगतो, गुगल पेचा नंबर आहे किंवा फोनपे आहे, अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव एकोणसत्तर. हा गो अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव एकोणसत्तर.
परत एकदा नंबर सांगा. बरं, या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन ते भेटसुद्धा देऊ शकता आणि काही सध्याचे असेल तर
तुम्ही प्रत्य आश्रमाला प्रत्यक्ष भेट पण देऊ शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने मदत पण करू शकता.
ओके. सरांनी आता एक नंबर दिलेला आहे, ज्यांना कोणाला एखाद्या वेळेस या या ठिकाणी येऊन सदिच्छा भेट द्यायची असेल किंवा आश्रमाला काही दान स्वरूपात द्यायचं असेल त्यांनी संपर्कसुद्धा करू शकता. आणि जर काही आपल्याला ऑनलाईन काही द्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा त्यांनी नंबर जाहीर केलेला आहे. आपण ती माहिती घेऊन त्यांना स्वतः संपर्क करू शकता आणि त्यांना काही इच्छित जी मदत लागली असेल ती सुद्धा देऊ शकता. धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण एक सदिच्छा भेट दिलेली आहे आश्रमाला. लहान मुलं सुद्धा आहेत आपल्यासोबत. काय सांगाल आपण, काय कारण होतं?
नमस्कार, माझं नाव धीरज बाळासाहेब यादव, राहायला आम्ही तळेगावमध्ये आहे. आज आमचे मित्र आशुतोष बाळासाहेब महांगडे यांच्या वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आम्ही यांच्या आश्रमाला भेट द्यायला आलो होतो.
बरं.
आणि प्रत्येकाला आम्ही आज खाऊ वाटप लहान पोरांना आणि एक तर त्यांच्या नाश्त्यासाठी आम्ही आज त्यांची सोय केलेली आहे.
बरं.
तर हां, आज त्याच्यासाठीच आम्ही आज आलो होतो.
बरं, आता आव्हान काय कराल आपण नागरिकांना?
आव्हान मी आज असं करेल की आज इथं एक वीस पंचवीस लहान मुलं आहेत जे निराधार आहेत, कोणाला त्यांचे घरचे इथं ठेवून गेलेले आहेत त्यांच्या शिक्षणासाठी किंवा त्याच्यासाठी. तर आपण यांना मग मदत केली पाहिजे, असं आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. तर तुमच्या ऐपतीनुसार आपण प्रत्येकाला यांची मदत केली पाहिजे. आता खूप लोकांना म्हणजे रोजचं जेवणाचा खर्च, याचं भाडं आहे किंवा खाण्यापाण्याचा खर्च, भाजीपाल्याचा खर्च, यातला आपण प्रत्येकाने एक एक जरी खर्च उचलला तर यांना जो महिन्याचा खर्च होतो तो आपल्याकडनं भागवता येईल. आणि अजून एक गोष्ट, जसं आता आपली तळेगावची नगरपालिका झाली, खूप नगरसेवक बिनविरोध झालेले आहेत, तर आपण त्यांना पण एक आपण आवाहन करतो की जो खर्च आपण प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये केलेला आहे त्यातला पाच टक्के जरी यांनी खर्च इकडं केला तर त्यांना त्याचं एक पुण्य पण लाभेल आणि त्याचे त्यांना कर्म पण चांगले भेटतील.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, पुढे कागद उचलून या. सर, आम्ही दर रविवारी तळेगावला जातो.